क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Petrol pump संध्याकाळी सात नंतर बंद करण्याचा घेतलेला निर्णय पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशनने आज मागे घेतला. शहरातील पेट्रोल पंप संध्याकाळी सात नंतर बंद करण्याचा घेतलेला निर्णय पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशनने आज मागे घेतला आहे. असोसिएशनचे अध्यक्ष अमानुल्ला खान आणि प्रवक्ते अली दारुवाला यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतल्यानंतर हा निर्णय जाहीर केला आहे. येरवडा येथील पेट्रोल पंपावरील परिचारकावर झालेल्या हल्ल्यानंतर अवघ्या काही दिवसातच रविवार दिनांक सोळा भैरोबाणाला येथील पंपावर पुन्हा एकदा हिंसक हल्ला झाला होता. त्यामुळे असोसिएशनने संध्याकाळी सात नंतर शहरातील पंप बंद करण्याचा निर्णय घेतला होता. तसेच शहरातील पेट्रोल पंपावर अलीकडे वाढलेल्या हल्ल्याच्या घटनांबाबत असोसिएशनने तीव्र नाराजी व्यक्त केली होती. याबाबत बुधवार दिनांक एकोणीस केलेल्या चर्चेदरम्यान पोलीस आयुक्तांनी ही समस्या तात्काळ सोडवत ज्या पंपावरील कर्मचाऱ्यांना मारहाण झाली त्या पंपांना तात्काळ पोलीस सुरक्षा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. पोलिसांच्या या प्रतिसादामुळे खान यांनी पंप बंद करण्याचा निर्णय मागे घेतला असे सांगितले. यामुळे शहरातील सर्व पेट्रोल पंपाचे कामकाज नियमितपणे सुरू राहणार आहे. मारहाणीच्या घटनांबाबत आम्ही पोलीस आयुक्तांना पत्र दिले होते. मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली होती. याबाबत आम्ही आयुक्तांची भेट घेतली. त्यांनी आमच्या पर्या आमच्या समस्यांवर त्वरित दूर करण्याचे आश्वासन दिले आहे. त्यांच्या या आश्वासनामुळे पेट्रोल पंपाची सुरक्षा आणि कामकाज स्थिर राहण्यास मोठी मदत होणार आहे.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.